नमस्कार बंधूंनो, S prime न्यूजच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत माढ्यामध्ये व्हायरल झालेल्या कथित व्हिडिओवरून माढा बीडच्या दिशेने चाललाय का? IPS अधिकारी अंजना कृष्णा यांची कारवाई योग्य आहे की अजितदादा टोळीतील सरदारांनी अंजना कृष्णा यांना घेरणं योग्य आहे, या बाबतीत आपण आज चर्चा करणार आहोत. तर सुरुवातीला आपण पाहूयात की पहिला जो व्हिडिओ, ज्या दिवशी ही घटना घडली, ज्या दिवशी हा व्हिडिओ, पहिला व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यावरून हे वादळ उठलेलं आहे. पहिला व्हिडिओ अजितदादा आणि IPS महिला अधिकारी अंजना कृष्णा यांच्यातला संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाला. हा व्हिडिओ त्यांच्याच कार्यकर्त्यांनी व्हायरल केल्याचं समजतंय. त्यामध्ये अजितदादांशी आणि IPS अधिकारी अंजना कृष्णा यांची झालेली संभाषण यामधून जाणवतं की माननीय अजितदादांनी कशा पद्धतीनं धमकावण्याचा प्रयत्न केला आणि यावरूनच हे वादळ उठलेलं आहे. त्याचबरोबर दुसरा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्यामध्ये ज्या बाबा जगतापसाठी अजितदादांनी सगळं वादळ आपल्या अंगावर घेतलं, तो बाबा जगतापचा दुसरा व्हिडिओ, ज्यामध्ये बाबा जगताप हा नशा करताना दिसून येतोय. त्यामध्ये त्याचा एक कार्यकर्ता सुद्धा बोललेला आहे की नाद करायचा तर असा. त्यामुळं हा बाबा जगताप नशेखोर आहे का? आणि याच बाबा जगतापला तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली, राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यामुळं हा कार्यकर्ता नशेबाज असल्याने आणि त्याचबरोबर हे करत असलेली गुंडगिरी हे यातून दिसून येते. त्याचबरोबर आपण आता तिसऱ्या व्हिडिओकडे जाऊ, ज्या व्हिडिओतून महत्वाची बाजू दिसून येते, ज्यामध्ये अंजना कृष्णा यांनी केलेली कारवाई योग्य आहे की अयोग्य हे जनता ठरवेल. त्यामुळं कुठल्या नेत्यांनी त्याच्या विरोधात जाणं, त्यांना घेरणं हे कितपत योग्य आहे हे आपण ठरवूयात, त्याच्यावर आपण चर्चा करूयात. तिसरा व्हिडिओ जो आहे तो त्या घटनास्थळी सुरुवातीला घडलेली हाणामारीचा प्रयत्न, सुरुवातीला घडलेल्या मारामारीचा, गुंडगिरीचं दर्शन आहे. आणि त्यानंतरच काही लोकांनी IPS Anjana Krishna यांना बोलावण्यात आलं, बोलावून घेतलं आणि तो व्हिडिओ पाहिला असता तर दिसून येतं की माढा बीड बनतंय का? आणि यावरूनच तिथला जो दहशतीचा माहोल होता त्या दहशतीच्या माहोलवरूनच अंजना कृष्णा या कारवाई करण्यासाठी त्या उतरल्या. गौण खनिज मुरुम उत्खनन करणं हे नित्याची बाब आहे आणि त्याच्यावर कारवाई होणं योग्य ते नेहमीची बाब आहे, कारण तो प्रकार संपूर्ण महाराष्ट्रात चालतो, संपूर्ण देशात चालतो, त्यामुळं त्याच्यावर कारवाई एवढं महत्त्वाचा उद्देश नाही. याच्या अगोदर जो दहशतीचा माहोल बनवला गेला आहे ती दहशत कितपत योग्य आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण जे पाहतोय ते किती मोठी गुंडगिरी दिसून येते आणि यावरूनच मित्रांनो माढ्याचा बीड होतोय का अशी चर्चा सध्या सुरू आहे. खरं तर या गोष्टीमुळंच आज जनता भयभीत झालेली आहे. याच दादागिरीमुळं जनता दिशाभूल करणाऱ्या वक्तव्याला बळी पडताना आपण पाहतोय. खरं तर राजकीय वरदहस्त, राजकीय आशीर्वाद असलेली खालची जी मंडळी आहे या मंडळीमुळंच राजकारणही बदनाम होतंय आणि त्याची दादागिरी सामान्य जनतेवर देखील लादली चाललेली आहे. त्यामुळे देश, राज्य आणि गाव कुठल्या लेवलला चाललंय हे देखील पाहणं आता गरजेचं आहे. खरं तर हे राज्य, हे देश संविधानावर चालतंय, मात्र या संविधानात असणारे कायद्याचा वापर पोलिसांनी करू नये का? आणि जर करत असतील तर हीच राजकीय मंडळी आडवी का येते? आणि जर आडवी येत असेल तर नक्कीच माढ्याचा बीड होणं याला वेळ लागणार नाही हे नक्की. त्यामुळं IPS महिला अधिकारी अंजना कृष्णा यांची कारवाई कितपत योग्य आहे आणि योग्य नाही हे या व्हिडिओवरूनच समजून येते. जर IPS Anjana Krishna या आल्या नसत्या तर स्थानिक शेतकऱ्यांचा बळी गेला असता का, असा देखील विचार करणं काळाची गरज आहे. आणि स्थानिक लोकांच्या शेतातून हा मुरुम काढणं कितपत योग्य आहे हे देखील ठरवणं काळाची गरज आहे. हे होत असताना, या घटना घडत असताना आपण आता दुसऱ्या बाजूला वळूयात, कारण या प्रकाराला राजकीय वळण लागलं. कारण अजितदादांचं संभाषण हे धमकीवजा होतं हे नक्की, मात्र याला विरोधकांनी राजकीय कलर देत याला घेरण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये रोहितदादा असतील, यामध्ये इतर नेते मंडळी असतील, या सर्व नेत्यांनी अजितदादांचं वर्तन हे योग्य नाही असं बजावण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर या बाबतीत माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी देखील हा प्रकार योग्य नाही, या प्रकारामध्ये चाललेली दादागिरी ही अयोग्य असल्याचं देखील काल दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र आता खरा ट्विस्ट येतोय याच अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या टोळीतील काही सरदार, जे काही नेते, मातब्बर नेते समजले जाणारे अमोल मिटकरी ज्यांनी IPS असणाऱ्या महिला अधिकारी यांची सर्व्हिस, यांची सेवा योग्य आहे का याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं. पण त्यांनी केलेली कारवाई आणि अजितदादा संभाषण कितपत योग्य आहे यावर बोलत नाहीत. तर अजितदादांना घेरण्यासाठी जी विरोधक लागलेत त्यांना रोखण्यासाठी त्यांनी थेट अंजना कृष्णाला घेरलेलं आहे. त्याचबरोबर रुपालीताई ठोंबरे ज्या राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्या आहेत यांनी देखील अंजना कृष्णाला कोर्टात खेचण्याची भाषा केलेली आहे. खरं तर अंजनी कृष्णाला कोर्टात खेचा किंवा खेचू नका किंवा त्यांच्यावर कारवाई करा, ते अयोग्य नसते तर त्यांच्यावर कारवाई होणं देखील काळाची गरज आहे. मात्र त्यांची कारवाई कितपत योग्य आहे हे जाणून घेणं देखील महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मोहोळचे उमेश पाटील ज्यांनी अंजना कृष्णाबद्दल तर अनेक वक्तव्य करून कहरच केलेला आहे. मात्र या साऱ्या गोष्टीतून एक सार नक्की येतंय की महाराष्ट्रात राजकारणाची लागलेली कीड आणि राजकारणाची होत असलेली दादागिरी हे दिसून येत आहे. त्यामध्ये सामान्य जनताच भरडली जाते हे नक्की आहे. त्यामुळं माढा हा आजपर्यंत आपण पाहतोय की राजकारणाच्या बाबतीत नेहमी चर्चेत असतो. संपूर्ण महाराष्ट्रात माढ्यावर लक्ष ठेवलं जातं. मात्र आजच्या मितीला जर आपण पाहिलं, हे झालेले प्रकार, हे झालेली दादागिरी, होत असलेली दादागिरी पाहिली तर माढ्यात देखील बीडची पुनरावृत्ती होऊ शकते. त्यासाठी शासनाने, राज्य शासनाने वेळीच लक्ष घालणं काळाची गरज आहे. मात्र अंजना कृष्णा यांना घेरणं हे योग्य नाही, हे पण तेवढंच सत्य आहे. मित्रांनो, ह्या व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या पाठीमागं कोण आहे हे देखील राष्ट्रवादीच्या नेत्यांनी पाहणं गरजेचं आहे. कारण हे झालेले व्हायरल व्हिडिओ त्यांच्याच पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी हे व्हायरल केलेले आहेत. त्यामुळं व्हायरल व्हिडिओतून काय साध्य करायचं होतं हे देखील त्यांच्या लोकांनी जाणून घेणं गरजेचं आहे.